नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये नवीन आधार कार्ड ऑनलाईन कसे काढायचे याबाबत सविस्तर संपूर्ण परिपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. यामध्ये एक वर्षाच्या बाळापासून ते वयोवृद्धापर्यंतचे व्यक्तीचे आधार काढण्याबाबतची प्रोसेस, त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, जर कागदपत्रेच अवेलेबल नसेल तर आधार कार्ड काढावयाचे कसे, तसेच दिव्यांग किंवा हात नसलेले किंवा बोटाची ठस येत नसलेले किंवा डोळ्यांचा आजार असणाऱ्या व्यक्तींचे, तसेच विधवा किंवा विवाहित महिलांचे लग्नानंतरचे आधार कार्ड कसे बनवायचे, सोबतच आपल्या जवळील Aadhar center तसेच आधार एनरोलमेंट सेंटर कसे पाहायचे आणि हे काढण्यासाठी आपल्याला कालावधी किती लागणार आहे आणि एकूण खर्च किती येणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन यावरती हिट करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. तर सर्वप्रथम आपण पाच वर्षाआतील बालकाचे नवीन आधार कार्ड कसे काढायचे हे पाहू. यासाठी तुम्हाला पाच वर्षाखालील आधार एनरोलमेंट नोंदणीचा फॉर्म या ठिकाणी पेननं व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. हा फॉर्म तुम्हाला आमच्या Mahiti Marathi dot O R G या वेबसाईटवर मिळून जाईल. हा फॉर्म तुम्हाला प्रथम पेनने व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. यामध्ये न्यू एनरोलमेंट या ठिकाणी टिकमार्क करून नेम या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. जसं जन्म दाखल्यावर नाव आहे तसं नाव या ठिकाणी मेन्शन करा, तुमचा जेंडर मेन्शन करा, बाळाचा जन्मदिनांक व्यवस्थित टाका आणि खाली सात नंबरला बर्थ सर्टिफिकेटचा जो इश्यू नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित न चुकता टाकायचा आहे. तुमचा जो जन्म दाखला आहे मित्रांनो तो ऑनलाईन व्हेरीफाय होईल असा तुम्ही या ठिकाणी सादर करा. शक्यतो तो शिक्का असलेला वापरू नका, तो या ठिकाणी चालत नाही. त्यानंतर एच ओ एफ यामध्ये बाळासोबत जो व्यक्ती आहे त्याचे वडील किंवा आई त्यांचा या ठिकाणी नाव आणि आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्यांचाच या ठिकाणी बायोमेट्रिक लावून त्यांचा जो आधार आहे या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. बाळाचा जन्मदाखला हा त्याचा जन्माचा पुरावा असतो, तर ॲड्रेस आणि ओळखीचा पुरावा हा त्यांच्या पालकाचा आधार कार्ड या ठिकाणी ग्राह्य धरला जातो. जर अशा कंडिशनमध्ये जर बाळ अनाथ असेल तर मित्रांनो अशा बालकाचे बाल अनाथ आश्रमाचे जे अधीक्षक, सुप्रिटेंडेंट किंवा वॉर्डन किंवा संस्थाचालक असतात त्यांचा एक शिक्का मारलेला एक फॉर्म असतो, आधार प्रमाणपत्र. हा फॉर्म तुम्हाला भरून त्यावरती त्या वॉर्डनचा सही शिक्का घेऊन तुम्हाला त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आधारची नोंदणी ही करून घ्यायची आहे. परंतु आधार ऑपरेटर जन्मदाखला हा महत्त्वाचा पुरावा म्हणून मागतच असतात. तर ज ऑनलाईन जन्मदाखला काढायचा कसा याच्याबाबत आम्ही यापूर्वी व्हिडिओ बनवला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे. तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचा जन्मदाखला काढा किंवा तुम्ही तो जन्मदाखला आमच्या सेवा केंद्रामार्फत देखील काढू शकता. त्यासाठी व्हिडिओ खालील दिलेला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर तसा एस एम एस करा, आम्ही तुमचे नक्कीच जन्म प्रमाणपत्र काढून देऊ. तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे तो या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे. यानंतर मित्रांनो, सहा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलांचे नवीन आधार कार्ड कसे काढायचे हे पाहू. या वयोगटातील मुलांचे आधार काढण्यासाठी जन्माचा पुरावा म्हणून ऑनलाईन असलेला जन्माचा दाखला तसेच दहावी किंवा बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट देखील या ठिकाणी जन्माचा पुरावा म्हणून आपण जोडू शकतो. मित्रांनो, दहावी किंवा बारावीची सनद अर्थात बोर्ड सर्टिफिकेट लावून तुम्ही तुमच्या आधार कार्डवरील जन्मतारीख देखील चेंज करू शकता. तर हा जन्माचा पुरावा सहा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलांसाठी महत्त्वाचा आहे. सोबतच ओळखीचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा म्हणून आई किंवा वडील यापैकी एकाचे आधार कार्ड व त्यांचे बायोमेट्रिक या ठिकाणी Aadhar सेंटरला द्यावे लागते. पाच ते अठरा वयोगटासाठीचे आधार कार्ड जे ॲप्लिकेशन आहे ते अशा प्रकारचे असते. ते व्यवस्थित पेननं भरून त्यावरती जन्मतारीख, त्यावरती ॲड्रेस व्यवस्थित टाकून तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे आधार आहे ते आधार ऑपरेटरच्या माध्यमातून काढून घ्यायचे आहे. आधार ऑपरेटर तुम्हाला त्यानंतर पावती देतील. पावती दिल्यानंतर साधारणतः दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमचं आधार कार्ड या ठिकाणी जनरेट होते आणि तुम्हाला तसा एस एम एस येतो. मॅक्झिमम कालावधी हा नव्वद दिवसाचा असतो, परंतु दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमचे जे आधार कार्ड आहे हे बनून जाते. आणि नवीन आधार कार्ड काढण्यासाठी कोणतीही फीस लागत नाही किंवा कुठलेही शुल्क खर्च लागत नाही, तरी देखील आधार ऑपरेटर आपल्याला शंभर ते दोनशे रुपये मागतात. तर मित्रांनो, अशावेळी त्यांना आधारच्या पोर्टलवर तुमची तक्रार करू असे सांगितले तर तुम्हाला ते कधीच पैसे मागणार नाहीत किंवा जर तुमच्याकडून घेतले असतील तर ते परत देतील. त्यामुळे त्यांना आधार वेबसाईटवर तक्रार करू अशी सूचना नक्की द्या, तुमचा फायदा होईल. त्यानंतर आधार नोंदणी केल्यानंतर कमीत कमी दहा दिवसात आणि जास्तीत जास्त नव्वद दिवसामध्ये तुमचे आधार कार्ड बनते, तसा एस एम एस तुम्हाला मिळतो. त्यानंतर एटीन प्लस किंवा वयोवृद्ध व्यक्तींचे आधार कार्ड कसे काढायचे हे आपण पाहू. मित्रांनो, हे आधार कार्ड काढण्यासाठी तीन महत्त्वाचे पुरावे असतात. पी ओ आय म्हणजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी, त्यानंतर पी ओ ए म्हणजे प्रूफ ऑफ ॲड्रेस आणि तिसरा म्हणजे पी डी बी म्हणजे proof of date of birth. परंतु बऱ्याच व्यक्तीकडे, मोस्टली वयोवृद्ध व्यक्तीकडे जन्म नोंद नसल्यामुळे जन्माचा दाखला हा अवेलेबल नसतो. तर अशा वेळीस त्यांचे ऑनलाईनवाले मतदान कार्ड म्हणजे वोटर कार्ड हा एकच पुरावा जोडून तुम्ही एटीन प्लस लोकांचे किंवा वयोवृद्ध व्यक्तींचे आधार कार्ड हे सहज काढू शकतात. मात्र असे एटीन प्लस आधार नोंदणी केंद्र जिल्ह्यामध्ये फक्त एकाच ठिकाणी असते, त्यामुळे हे शोधणे फार कठीण आहे.
तर ते Aadhar center तुमच्या शहरामध्ये कुठे आहेत हे तुम्ही वन नाईन फोर सेवन या आधार टोल फ्री क्रमांकावर कॉल करून विचारू शकता किंवा माय आधार हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून देखील तुम्ही त्याचे लोकेशन प्राप्त करू शकता किंवा तुमची जवळ कोणी सी एस सी सेंटर असेल किंवा सेतू सुविधा केंद्र असेल तर त्या केंद्रावर जाऊन त्या संबंधित व्ही एल ईला जर तुम्ही त्या आधार कार्ड सेंटर संदर्भामध्ये माहिती विचारली तर ते तुम्हाला सांगतील. तर अशा प्रकारे तुम्हाला एटीन प्लस आधार नोंदणी ह्या ठिकाणी करणे खरंच अवघड आहे, तुम्हाला थोडंसं फिरावं लागतं. मात्र फक्त सिंगल मतदान कार्डद्वारे तुम्ही एटीन प्लसचे आधार कार्ड शंभर टक्के काढू शकता. जर कोणाचे मतदान कार्ड निघतच नसेल तर अशांनी आमच्या सेवा केंद्राच्या नंबरवरती तसा एस एम एस करा, आम्ही तुम्हाला तुमचे मतदान कार्ड काढून देऊ. किंवा आधार संबंधी तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला एस एम एस करा किंवा या व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये तसे कमेंट करा. यानंतर आपण पुढे दिव्यांग व्यक्तीचे किंवा ज्यांनी हाताने किंवा डोळ्याने अपंगत्व आहे अशा व्यक्तींचे आधार कार्ड कसे काढायचे हे पाहू. तर मित्रांनो, ज्या दिव्यांग व्यक्तीचे डोळे खराब आहेत तर त्या ठिकाणी त्यांचे बायोमेट्रिक घेऊन त्यांचे आधार कार्ड काढले जाते. तर काही लोकांचे जर हात चांगले असत म्हणजे अपंगत्व असेल तर त्यांच्या डोळ्याचे आयरिस स्कॅन करून त्यांचे बायोमेट्रिक घेऊन आधार या ठिकाणी केली जाते. तर मित्रांनो, या ज्या गोष्टी आहेत आधार काढण्याबाबतच्या या सर्व बाबी तुम्ही लक्षात ठेवा. आधार ऑपरेटर कामाच्या ताणामध्ये तुम्हाला व्यवस्थित बोलत नाहीत किंवा तुम्हाला कोणीही याबाबत मार्गदर्शन किंवा समजावून सांगत नाहीत, तर अशा वेळी ही माहिती आपल्यासाठी फार उपयोगाची आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.